हॅलो एव्हरीवन, मी मोनाली अंबोले. तर जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की कारागृह विभागाची भरती आत्ता रिसेंटली याच्या जागा निघालेल्या आहेत. तर फॉर्म भरण्याची तारीख सुद्धा सुरू झालेली आहे. तर काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगते. महाराष्ट्रामध्ये कारागृह विभागामध्ये टोटल नऊ मध्यवर्ती कारागृह आहेत, एकतीस जिल्हा कारागृह आहेत आणि एकोणीस खुली काला कारागृह आहेत. तर एक खुली वसाहत आणि एकशे बहात्तर दुय्यम कारागृह आहेत. तर याच्यासाठी बघा रिक्रू रिक्रुटमेंट आलेली आहे. तर याच्यात काही जागा आहेत, आपण पद बघूयात. त्याच्यामध्ये पदनाम म्हणजे या कारागृह भरतीमध्ये कोणते पदांसाठी जागा निघाल्यात, ठीक आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, टोटल त्या पदासाठी जागा किती असणार आहेत आणि त्याच्यानंतर वेतन श्रेणी काय असणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊयात. ठीक आहे, बघा टोटल जे आहे ते एकूण पद किती आहेत तर दोनशे पंचावन्न पद असणार आहेत. दोनशे पंचावन्न पदांसाठी बघा सरळ सेवा भरती भरती करिता अपर पोलीस महासंचालक महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून बघा छत्तीस जिल्ह्यांच्या केंद्रावर ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्यात येईल असं सांगितलंय. ठीक आहे, तर बघा सरळ सेवा भरतीमध्ये हे होणार आहे. आपल्याकडे सरळ सेवा भरतीचे बॅच सुद्धा सुरू आहे सुरू आहेत, तर तुम्ही आपल्याकडे बॅच जॉईन करू शकता. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सुद्धा लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील. T C S I B P S pattern नुसार आहे. आता ही कारागृह भरतीची जी एक्झाम आहे ती सुद्धा टीसीएस कंडक्ट करणार आहे, ऑनलाईन एक्झाम असणार आहे. सो नॉर्मलायझेशन मेथड सुद्धा इथे वापरली जाणार आहे. सो आपल्याकडे टीसीएस आणि आयबीपीएस पॅटर्न नुसार नवीन बॅच सुरू होणार आहे, तर लवकर जॉईन करून घ्या. इथे तुम्हाला फीस दिसत असतील. ठीक आहे, आपल्याकडे एक्सपर्ट एक्सपर्ट आहेत, नॉन टेक्निकल फॅकल्टीज यांच्याकडून तुम्हाला गाईड केलं जाणार आहे. ठीक आहे, आता इथे बघा पद जे आहे ते पद इथे तुम्हाला दिसत असेल, हे लिपिक पद आहे पहिलं, ज्याच्यामध्ये सर्वात जास्त जागा आहेत, एकशे पंचवीस टोटल दिसत असेल तुम्हाला इथे एकशे पंचवीस टोटल जागा असणार आहेत. आता याच्यासाठी वेतन पण तुम्हाला दिले बघा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकं तुम्हाला वेतन त्याच्यामध्ये मिळेल. मान्यता प्राप्त विद्यापीठाची त्यासाठी तुम्हाला पदवी असायला हवी जर तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे, म्हणजे कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठ विद्यापीठाच्या बघा काय सांगितले, मान्यता मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे कोणत्याही कोणतेही ग्रॅज्युएट असतील तरी चालेल, तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि त्यानंतर बघा वरिष्ठ लिपिक आहे, याच्यासाठी एकतीस पद आहेत. त्याच्यासाठी बघा तुम्हाला वेतन श्रेणी दिली पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकी दिलेली आहे. त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला काय सांगितले तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, ठीक आहे, तुम्हाला उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, ती तुम, तुम्हाला लागणार आहे. लघुलेखक निम्न श्रेणी आहे, ठीक आहे, त्याच्यासाठी टोटल पोस्ट बघा पदे किती आहेत तर चार आहेत. त्याच्यासाठी वेतन दिलंय अडतीस हजार सहाशे ते बारा हजार बघा सॉरी एक लाख बावीस हजार आठशे इतकं वेतन आहे. ठीक आहे, आता याच्यासाठी बघा तुम्हाला तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय सांगितली, एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्टहँड उत्तीर्ण शॉर्टहँड उत्तीर्ण स्पीड, ओके, शंभर प्रति, ओके, तुम्हाला शॉर्टहँड उत्तीर्ण स्पीड शंभर प्रति शब्द मिनिट, ठीक आहे, आणि टायपिंग टायपरायटिंग उत्तीर्ण मराठी इंग्रजी चाळीस प्रति शब्द मिनिट, ठीक आहे, म्हणजे फोर्टी पर वर्ड तुम्हाला असं, म्हणजे एका मिनिटामध्ये तुम्हाला चाळीस शब्द टाईप करायचं इतकं तुमचं स्पीड असायला हवं इथं, असं सांगितलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे जे मिश्रक जे आहे, शिक्षक आहे, शिवणकाम निदेशक, हे नंतरचे जे काही पद आहेत ते टेक्निकल मध्ये येतात, ठीक आहे. आता मिश्रकसाठी सत्तावीस आहे जागा आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला इथं वेतन आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकं वेतन दिलंय त्यांनी, ठीक आहे. त्याच्यासाठी पण S S C, H S C किंवा तत्सम व औषध व्यवसायाची पदविका, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला औषध व्यवसायाची पदविका हवी आहे. त्यानंतर बघा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी, ठीक आहे, बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिलला नाव नोंदणी आवश्यक असणं गरजेचं आहे. त्यानंतर शिक्षकसाठी इथे तुम्हाला पद किती आहेत तर बारा जागा आहेत. त्यानंतर सॅलरी त्याच्यासाठी वेतन आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आहे. त्याच्यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता आहे S S C, H S C किंवा तत्सम व शिक्षक पदविका उत्तीर्ण, ठीक आहे, म्हणजे बी एड डी एड तुमचं झालेलं असलं पाहिजे. त्यासाठी शिवणकाम आणि निदेशकसाठी टोटल दहा जागा आहेत, वेतन आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. त्यासाठी पण बघा एस एस सी पण झालं पाहिजे. महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र तसंच टेलरिंग फर्ममध्ये दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव तुम्हाला व्यवहारिक अनुभव असल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला हवं, असा क्रायटेरिया आहे. तर यात बरेच तुम्हाला पद दिसतील, टोटल पंचवीस पद असणार आहेत, म्हणजे पंचवीस तुम्हाला हे पद नाम तुम्हाला दिसतील, ओके. सुतारकाम निदेशक आहे, दहा जागा आहे, त्याच्यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर तुम्हाला वेतन असणार आहे. त्यासाठी इथे तुम्हाला बघा त्यानुसार <clears throat> qualification तुम्हाला काय असायला हवं ते तिकडे दिलंय. एस एस सी झालं पाहिजे महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचं अथवा समतुल्य सुतारकाम प्रमाणपत्र इथं हवंय. त्यानंतर सुतारकाम व्यवसायातील दोन वर्षाचा अनुभव, प्रत्यक्ष कामाचा अनुभव तुम्हाला असला पाहिजे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ठीक आहे, लायब्ररी बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञ ही पोस्ट आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आठ काय आठ जागा आहेत. त्यानंतर तुम्हाला वेतन आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे वेतन आहे. त्यासाठी बघा तुम्हाला भौतिक आणि रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेतील सायन्स मधली तुम्हाला बघा काय सांगितलं शाखेची इंटरमिडिएट परीक्षा अथवा एच एच एस सी उत्तीर्ण आणि शासनमान्य प्रयोगशाळा तंत्राचे एक वर्षाचं प्रशिक्षण ट्रेनिंग तुमचं घेतलेलं असलं पाहिजे, त्याचं प्रमाणपत्र पण तुम्हाला पाहिजे. ओके, त्यानंतर बेकरी निदेशक आहे, बघा काय काय पोस्टर्स आहेत इथे. बेकरी निदेशक आहे, त्याच्यासाठी चार तो जागा आहेत, त्याच्यासाठी सॅलरी बघा पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी हजार शंभर इतकी सॅलरी आहे. ओके, आता याच्यासाठी क्वालिफिकेशन बघा एस एस सी आहे. त्यानंतर काय सांगितलंय, समतुल्य बेकरीमध्ये किंवा कन्फेक कन्फेक्शनरी मध्ये क्राफ्टमॅनशिप चे प्रमाणपत्र तसेच बेकरी उद्योगामध्ये लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिश हिश काय हिशोब ठेवण्यासाठी सक्षम असल्याबाबत व प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. बराच मोठा हा डेटा असणार आहे. त्यानंतर बघा दुसरी दहावी पोस्ट आहे ताणाकार. आता हे ताणाकार काय आहे तुम्हाला माहित असेल, ठीक आहे. तर याच्यासाठी बघा सहा जागा आहेत. त्यानंतर पंचवीस पाचशे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर वेतन आहे. त्यानंतर बघा त्याच्यासाठी पण qualification S S C Maharashtra तंत्र शिक्षण विभागाचं अथवा समतुल्य ताणाकार प्रमाणपत्र तसेच विविध प्रकारच्या वॅपिंग वॅपिंग मशीनवर सूत किंवा रेशीम कारखान्यात प्रत्यक्ष काम केल्याचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. या अनुभवावरून तुम्हाला ही पोस्ट पण कळालीच असेल. ओके, इथं विणकाम निदेशक आहे, दोन जागा आहेत, सॅलरी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर सेमच आहे. शासन मान्य संस्थेमधून विणकाम टेक्नॉलॉजीचे प्रमाणपत्र तसेच दोन वर्षाचा अनुभव हवाय, व्यावहारिक अनुभव सांगतात ते, ठीक आहे. प्रथम आणि द्वितीय श्रेणीतील प्रमाणपत्र व वस्त्र उद्योग क्षेत्रातील अनुभव असल्याचं तुम्हाला प्राधान्य अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल असं सांगितलंय. ओके, त्यानंतर बघा चर्मकला निदेशक आहे, त्याच्यासाठी दोन जागा आहेत, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर त्याचे वेतन आहे. त्यानंतर याच्यासाठी सुद्धा एस एस सी तंत्र शिक्षण विभागाचं अथवा समतुल्य फुटवेअर निर्मितीचं प्रमाणपत्र, चर्मकला उद्योगासाठी आवश्यक कच्चा मालाचा हिशेब ठेवण्यास सक्षम असणं व प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. त्यानंतर यंत्र निदेशक आहे, दोन जागा आहेत, सेम वेतन पण तिथे सेमच दिलंय एस एस सी. त्यानंतर शिक्षण विभागाचे यांत्रिक मेकॅनिस्ट, ठीक आहे, मेकॅनिस्ट प्रमाणपत्र, प्रत्यक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव हवाय. त्यानंतर निटिंग अँड विविंग निदेशक एकच जागा आहे, सॅलरी सेमच दिसते, वेतन सेमच आहे, qualification S S C, H S C, S S C किंवा एच एस सी. त्यानंतर वरती सांगितलंय काय, महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचं अथवा समतुल्य विविंग टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र व काही ते सांगितले कार्पेट उद्योगात प्रत्यक्ष काम केल्याचा दोन वर्षाचा अनुभव हवाय. करवत्या एक पोस्ट आहे बघा, त्यासाठी एक जागा आहे, सॅलरी सेमच आहे. चौथी उत्तीर्ण बघा याच्यासाठी फोर्थ पास, चौथी उत्तीर्ण व सॉ मिलमध्ये स्वायर कामाचा एक वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव आवश्यक आहे. ओके, तर त्यानंतर लोहार निदेशक आहे, एकच जागा आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर वेतन, सेमच वेतन दिलं इथे. एच एस सी किंवा एस एस सी झालं पाहिजे. महाराष्ट्र तंत्र विभागाचा अथवा समतुल्य लोहार कामाचा शीट मेटल किंवा टीन स्मिथी वर्क किंवा मेटलचे प्रमाणपत्र, तसेच धातू उद्योगातील प्रत्यक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर बघा त्याच्यासाठी अजून काय सांगितलं, कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यास सक्षम असणे पण आवश्यक आहे. ठीक आहे, आता सतरावी पोस्ट आहे कातारी, त्याच्यासाठी पण सेम वेतन आहे. पुढे एस एस सी तेच क्वालिफिकेशन आहे. बघूयात काय आहे. विभागाचे अथवा समतुल्य कातारी टर्नर म्हणतात त्याला, प्रमाणपत्रावर कारखान्यात प्रत्यक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव हवा आहे तुम्हाला. ओके, आणि असून टर्नरसाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यास सक्षम असणे आवश्यक आहे. ओके, त्यानंतर पुढची पोस्ट आहे गृह पर्यवेक्षक आहे. त्यानंतर पंजा गालीचा निदेशक आहे, त्यानंतर ब्रेल लिपी निदेशक आहे, जोडारी आहे, प्रिपेटरी आहे, मिलिंग पर्यवेक्षक आहे, शारीरिक कवायत निदेशक आहे आणि शारीरिक शिक्षक निदेशक आहे. असे टोटल दोनशे पंचावन्न पदं आहेत. ठीक आहे, आता यांची सॅलरी पुढे सेमच दिसतीये. ठीक आहे, क्वालिफिकेशन कॉमन काय एस एस सी आहे. इथं गृह पर्यवेक्षकसाठी एस एस सी इंग्रजी विषयासह उत्तीर्ण पाहिजे, कनिष्ठ प्राथमिक शिक्षण प्रमाणपत्र अथवा पदविका शिक्षण प्रमाणपत्र. ठीक आहे, शिक्षक म्हणून अनुभव असल्यास प्राधान्य मिळेल. ठीक आहे, इथे सांगितलंय पंजाब गालीचा निदेशकसाठी एस एस सी शिक्षण आहे, समतुल्य विणकाम प्रमाणपत्र, तसेच पंजा आणि गालीचा निर्मिती बाबत प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव हवा आहे. त्यानंतर बघा ब्रेल लिपी निदेशकसाठी इथे शासन मान्य अंध शिक्षण अंध शिक्षण प्रमाणपत्र तसेच शासन मान्य किंवा अनुदानित अंधशाळेत शिक्षक म्हणून काम केल्याचा एक वर्षाचा अनुभव हवाय. ठीक आहे, जोडारीसाठी बघा काय एस एस सी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फिटर प्रमाणपत्र तसेच प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव हवाय. त्यानंतर फिटर कामासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यास सक्षम असायला हवा. ठीक आहे, त्याचा अनुभव असायला हवा. ठीक आहे, त्यानंतर प्रिपेटरी याच्यासाठी एस एस सी आणि महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य वार्पिंग सायझिंग वाइंडिंग वाइंडिंग ठीक आहे प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. मिलिंग पर्यवेक्षकसाठी एस एस सी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचं समतुल्य वुमन सॉरी वुलन इथे टेक्निशियन प्रमाणपत्र तसेच वुलन मिलमधील मिलिंग व वुलन रेझिन रेझिनचा प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव हवा आहे. ओके, आणि शारीरिक कवायत निदेशक मध्ये एस एस सी शारीरिक कवायत पदविका उत्तीर्ण शारीरिक कवायत कुठे सांगितलं उत्तीर्ण आणि समकक्ष D T D P T P E Kandivali अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त पदवी प्रमाणपत्र हवंय. शारीरिक शिक्षक निदेशक जे आहे त्याच्यासाठी एस एस सी हवंय. त्यानंतर शारीरिक शिक्षण ऑब्लिक करून दिलंय म्हणजे ते त्यासाठी ऑर आहे, ठीक आहे. एस एस सी पण हवंय किंवा शारीरिक शिक्षण उत्तीर्ण प्रमाणपत्र अथवा बी टी पदवी उत्तीर्ण अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त प्रमाणपत्र असल्यास प्राधान्य मिळेल. ठीक आहे, काही ठिकाणी प्राधान्य कोणाला देण्यात येईल हे सुद्धा सांगितलेलं आहे. ओके, तर ही ऍडव्हर्टाईज आहे टोटल. तर तुम्ही बघू शकता जे काही तुम्ही ज्याच्यामध्ये क्वालिफाय होता किंवा तुम्ही पात्र असाल त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. आज एक जानेवारीपासून फॉर्म बारा पासून फॉर्म भरण्याची तारीख सुरू झाली आहे, ते शेवटची तारीख असणार आहे एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुम्ही कोणत्या ठिकाणी, आता तुम्ही बघितलंच असेल, मी सगळं काही तुम्हाला व्यवस्थित रीड करून सांगितलंय, कोणी कोणत्या पदासाठी फॉर्म भरू शकता, वेतन काय असणार आहे, ओके, आणि किती पदं आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. तर व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित समजला असेल आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, आपल्याकडे नवीन बॅच सुरू होतीये, तर ही एक्झाम जी आहे ती टी सी एस कंडक्ट करणार आहे. ठीक आहे, ही जी एक्झाम आहे ती टी सी एस कंडक्ट करणार आहे. सो त्यानुसार प्रिपरेशन तुमचं इथं होणार आहे. सो बॅच लवकर जॉईन करून घ्या, आपल्याकडे लवकरच याच्यासाठी बॅच सुरू होणार आहे. या पदांसाठी, आपल्या पर्टिक्युलर पदांसाठी, याच्यातल्या काही पदांसाठी बॅच सुरू होईल. सो लवकर बॅच जॉईन करून घ्या आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. फॉर्म भरण्याची तारीख तर सुरू झालेली आहे लवकरच, अजून एक्झाम डेट तर आलेली नाही, तर एक्झाम डेट पण लवकरच येईल. त्याच्या तुम्हाला अपडेट या चॅनलवरच मिळतील कधी एक्झाम डेट येईल. ठीक आहे, आता याच्यासाठी इंटरव्ह्यू नसणार आहे. ओके, फक्त एक्झाम हीच फायनल स्टेज असणार आहे, इंटरव्ह्यू याच्यासाठी नसणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.